राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या सांगली मिरज आणि कुपवाड शहराच्या महिला कार्यकारिणी व पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न. यावेळी सांगली जिल्हा सचिवपदी हिना शेख, जिल्हा सरचिटणीस श्यामल ढोबळे, जिल्हा उपाध्यक्ष बिस्मिल्ला सय्यद आदी जिल्हा कार्यकारिणी निवडी करण्यात आल्या. तसेच कुपवाड शहर उपाध्यक्षपदी अर्पणा कांबळे तर सचिवपदी मंजुषा साठे, सरचिटणीसपदी अरुणा भंडारी अशा कार्यकारिणी निवडी यावेळी करण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमीन भगवान, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, प्रदेश सचिव जयश्रीताई भोसले, सांगली जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी, सांगली शहराध्यक्ष नितीन चव्हाण, कुपवाड शहर युवक अध्यक्ष दादासो कोळेकर आदी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका मिलिंद हारगे. आज सांगली, मिरज, कुपवाड तिन्ही शहरातून सर्व महिलांना आम्ही संधी दिलेली आहे पक्षात काम करण्यासाठी. तसेच तिन्ही शहरात आम्ही महिलांचं संघटन मोठ्या प्रमाणात करणार आहोत. त्यासाठी आमच्या सांगली, कुपवाड आणि मिरज तिन्ही शहराध्यक्ष असतील, आमचे कार्याध्यक्ष असतील, सर्व पद पदाधिकारी असतील, यांचा आम्हाला सदैव पाठबळ असेल आणि मी जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्व महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असेल आणि आमचे नेते अजितदादा पवार आणि रुपालीताई चाकणकर यांच्या पक्षवाढीसाठी, त्यांचा पक्ष बळकट करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहील आणि या महिलांना जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्या देखील त्यांच्यामार्फत सर्व सांगली, मिरज, कुपवाड एरियात कामाचा त्यांचं तपशील त्या दाखवतील अशी मी आशा व्यक्त करते आणि आज ज्या निवडी झाल्या त्या निवडीबद्दल त्यांना मी शुभेच्छा देते.